नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या डबल अकॅडमी इलेक्ट्रिकल इंजिनियर या चॅनलवर. मित्रांनो, या ठिकाणी विद्युत सहाय्यक म्हणजेच विद्युत वायरमन, तर या पदासाठी आता जी जाहिरात आलेली आहे या जाहिरात संबंधी मित्रांनो विद्युत सहाय्यक किंवा विद्युत वायरमन या ठिकाणी तुम्ही झाल्यानंतर या पदासाठीचं प्रमोशन कशा प्रकारे होते, यांना पगार किती असतो, दरवर्षी किती पगार वाढतंय आणि या ठिकाणी प्रमोशन काय काय होतं, किती पदावर प्रमोशन होतं, ह्या सगळ्या गोष्टीची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तसंच या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून ठेवायचा आहे, कारण की या चॅनलवर आपण या पदाशी संबंधित संपूर्ण माहिती काय करणार आहे, अपलोड करणार आहे. तर तुमच्या प्रत्येक आणि प्रत्येक प्रश्नाची माहिती येथे काय दिलेली आहे. तर लक्षात ठेवा, विद्युत सहाय्यक म्हणजे काय, तर जेव्हा आपण एम एस सी बीमध्ये महावितरण कंपनीमध्ये विद्युत सहाय्यक या पदाची नवीन भरती होते, त्या भरतीमध्ये यासाठी तीन वर्षाच्या कॉन्ट्रॅक्ट बेसवर, किती तीन वर्षाच्या कॉन्ट्रॅक्ट बेसवर या ठिकाणी पदाची निवड होते आणि या पदाला आपण काय म्हणतो, विद्युत सहाय्यक म्हटलं जातं. कारण की हे पद किती वर्षासाठी असतं, तीन वर्षासाठी कॉन्ट्रॅक्ट बेसवर असतं. तर यासाठी ठिकाणी विद्युत सहाय्यक पदासाठी आपल्याला अर्ज करण्याची वयोमर्यादा किती असते, अठरा वर्ष पूर्ण या ठिकाणी असते आणि कमाल अडतीस वर्षाच्या आतील या ठिकाणी असली पाहिजे. अपंग असतील, भूकंपग्रस्त असतील अशा सर्व उमेदवारांना, माजी सैनिक यांना पंचेचाळीसव्या वर्षापर्यंत या ठिकाणी काय फॉर्म भरता येत असतात. नंतर या ठिकाणी पात्रता जर म्हटलं तर आपण या ठिकाणी I T I काय झालं पाहिजे, आपल्याकडे I T I उत्तीर्ण या ठिकाणी असलं पाहिजे इलेक्ट्रिशियन किंवा वायरमन या ट्रेडमधून. तसंच या ठिकाणी सगळे जे आहेत, तसंच यानंतर अर्ज करणाऱ्या उमेदवाराचं दहावीमधील शिक्षण देखील पूर्ण करणं आवश्यक आहे. तसंच हे जे उमेदवार आहेत महाराष्ट्रातला रहिवासी असणं आवश्यक आहे आणि I T आयचं सर्टिफिकेटसुद्धा धारण करणं आवश्यक आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी निवड कशी होते, या परीक्षेमध्ये आपली निवड होण्यासाठी दीडशे गुणांची आपली परीक्षा असते. एकशे वीस मिनिटाचा आपला पेपर असतो, ज्याच्यामध्ये एकशे तीस प्रश्न विचारले जातात. किती, एकशे तीस प्रश्न विचारले जातात आणि गुण असतात एकशे पन्नास. किती असतात गुण, एकशे पन्नास साठी असते. निगेटिव्ह मार्किंग या ठिकाणी असते वन फोर किंवा एक प्रश्न चुकल्यास शून्य पॉईंट पंचवीस गुण तुमचे वजा होत असतात. तर अशा प्रकारची ही परीक्षा असते आणि अशा उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांना शारीरिक आणि मेडिकल चाचणीसाठी सुद्धा या ठिकाणी काय बोलावली जाते आणि यामध्ये उमेदवाराची संपूर्ण शारीरिक चाचणी घेतली जाते. तत्पूर्वी मित्रांनो, या ठिकाणी महाट्रा याची विद्युत सहाय्यक या पदासाठी आपली ऑनलाईन या ठिकाणी बॅच सुरू होत आहे. या सुरू झालेल्या या बॅचमध्ये फक्त हजार रुपये फीस तुमची ठेवलेली आहे आणि ही हजार रुपये फीस फक्त जे पहिले पन्नास विद्यार्थी असतील त्यांच्यासाठीच आहे, कारण की तांत्रिक विषयासहित हजार रुपयामध्ये मित्रांनो महाराष्ट्रात कोणीही तुम्हाला बॅच देणार नाही. या बॅचमध्ये तुमचे तांत्रिक विषयासहित तुमचे जे अभियोग्यता विषय आहे त्याचे सुद्धा या ठिकाणी क्वांटिट्यूड, ॲप्टिट्यूड सगळे जे तिन्ही विषय आहेत इतर सोबतचे मराठी त्यांचे सुद्धा या ठिकाणी बॅचचे टोटली लेक्चर्स असतील, लाईव्ह क्लास असतील, रेकॉर्डेड असतील, टेस्ट थ्रीसुद्धा तुम्हाला या ठिकाणी देण्यात येणार आहे. तसंच टेक्निकल विषयाचे दोन हजार एम सी क्यू, त्यांच्या नोट्स, मराठीचे एम सी क्यू, अभियोग्यताचे एम सी क्यू सगळे तुम्हाला बॅचमध्ये भेटणार आहेत.
हे मित्रांनो आयफोनवर उपलब्ध आहे, तुमच्याकडे लॅपटॉप असेल तर लॅपटॉपवर उपलब्ध आहेत आणि तुमच्या जॉबनुसार तुम्हाला वाटेल त्यावेळेस तुम्ही ही बॅच हे लेक्चर काय करू शकता, पाहू शकता. एक लेक्चर तुम्ही किती वेळा बघू शकता, एक लेक्चर तुम्ही व्हिडिओ डाउनलोड करून तो किती वेळा त्या ठिकाणी तुम्हाला बनण्याची सुविधा दिलेली आहे. तुम्हाला बॅच जॉईन करण्यासाठी डबल अकॅडमी पुणे की जे तुमच्यासमोर स्क्रीनवर पट्टी आहे त्याच्यावर नाव लिहिलेलं ते ॲप डाउनलोड करायचं आहे आणि कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा स्क्रीनवर दिलेला आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ, याच्यावर तुम्ही काय करायचं आहे, कॉल करायचा आहे. तर आता आपण जी माहितीसाठी तुम्ही हा व्हिडिओ बघत आहे तो व्हिडिओ या ठिकाणी माहिती पाहणार आहे. तर विद्युत सहाय्यक पदाचं प्रमोशन किती असतात, तर मित्रांनो विद्युत सहाय्यक हे जे पद आहे या पदासाठी एकूण चार प्रमोशन असतात. किती प्रमोशन असतात? चार प्रमोशन असतात. यामध्ये सर्वात प्रथम आपलं जे निवड होत असते ते काय असते, विद्युत सहाय्यक या पदासाठी आपली निवड होते आणि त्यानंतर तीन वर्षापर्यंत आपल्याला विद्युत सहाय्यक या पदावर कार्य करावं लागते. नंतर या ठिकाणी हा कालावधी संपला की आपलं जे प्रमोशन आहे हे सगळ्यात पहिलं प्रमोशन काय होतंय, टेक्निशियन म्हणून या ठिकाणी होतं. पहिलं प्रमोशन काय होतं, टेक्निशियन म्हणून या पदावर आपलं प्रमोशन होतं. नंतर काही वर्षांनी साधारणतः या ठिकाणी पाच ते दहा वर्षांनी तुमची जसं वरच्या जागा रिक्त होत असते त्याच्यानुसार तुमचं का रिझर्वेशननुसार तुमचं या ठिकाणी काय होते प्रमोशन होतं आणि पुढचे काही वर्ष तुम्हाला वरिष्ठ सहाय्यक म्हणून या पदावर तुम्हाला काय नियुक्ती केली जाते. त्यानंतर तुमचं जे शेवटचं प्रमोशन आहे ते प्रधान तंत्रज्ञ, काय होतंय, प्रधान तंत्रज्ञ या पदावर तुमचं या ठिकाणी प्रमोशन होतं. अशा प्रकारे विद्युत सहाय्यक या पदाचे तुमचे प्रमोशन होतात आणि प्रधान सहाय्यक काही जणांना या ठिकाणी असेल तर मग या ठिकाणी तुम्ही अजून त्याच्यापेक्षा पुढे जाऊ शकता, मात्र तोपर्यंत प्रधान तंत्रज्ञ असे या ठिकाणी तुमचे काय प्रमोशन होतात. तर मित्रांनो या प्रत्येक प्रमोशनच्या माहितीसाठी आपण त्यांचं पेमेंट किती आहे ते सुद्धा या ठिकाणी माहिती पाहणार आहोत. पहिल्या वर्षी विद्युत सहाय्यक यांचा पगार पंधरा हजार सातशे अठ्ठावीस, दुसऱ्या वर्षी सोळा हजार सातशे अठ्ठावीस, तिसऱ्या वर्षी वीस हजार सातशे अठ्ठावीस, म्हणजे या ठिकाणी तुमचा असा पगार याच्यामध्ये काय वाढत वाढत जातो. तिसऱ्या वर्षी तुमचा जो पगार आहे वीस हजार सातशे अठ्ठावीस असतात. मात्र या ठिकाणी सुरुवातचे तीन वर्ष आपण कॉन्ट्रॅक्ट बेसवर असतो, ज्यामध्ये सुरुवातीला तुम्हाला पहिल्या वर्षाचा पगार हा पंधरा हजार सातशे अठ्ठावीस जरी असला तरी मात्र तुमचं पी एफ डी एफ जे काय असेल कट होऊन तुमच्या हाती किती रुपये मिळतात, तेरा हजार पाचशे रुपयाच्या आसपास या ठिकाणी तुम्हाला मिळतात. नंतर दरवर्षी तुमचा पगार या ठिकाणी होत असतो आणि शेवटी आपला जो पगार आहे कॉन्ट्रॅक्ट बेसवर काम केल्यानंतर अठरा ते वीस हजाराच्या आसपास या ठिकाणी आपला संपतो आणि आपलं कॉन्ट्रॅक्ट संपल्यानंतर आपण परमनंट टेक्निशियन म्हणून या ठिकाणी काय रुजू केलं जाते आणि नंतर आपला जो पगार आहे साधारणतः पंचवीस हजारच्या पुढे पंचवीस ते तीसच्या दरम्यान त्या ठिकाणी तुमचा पगार होत असतो. नंतर तुम्ही काही वर्ष काम केल्यानंतर तुम्ही ज्यावेळेस टेक्निशियन होता, टेक्निशियन झालं की या ठिकाणी पुढची जी पोस्ट आहे ती पोस्ट आहे तुमची वरिष्ठ सहाय्यक. वरिष्ठ सहाय्यक या पदाचा जो पगार आहे तो आता या ठिकाणी चाळीस हजार आहे. साधारणतः काही जणांचं ते वयानुसार सुद्धा त्या ठिकाणी वय, सिटी, लोकेशननुसार या ठिकाणी तुमचा पगार त्या ठिकाणी चाळीस हजार मिळतो. नंतर या ठिकाणी शेवटचं जे प्रमोशन आहे वरिष्ठ सहाय्यक झाले की तुमचं शेवटचं प्रमोशन होतं आणि त्या प्रमोशनाचं नाव आहे प्रधान तंत्रज्ञ. काय प्रधान टेक तंत्रज्ञ म्हणून तुमचं होतं. त्या ठिकाणी पन्नास ते साठ वर्ष वयानुसार, भत्त्यानुसार, त्या ठिकाणी शहरानुसार आपापलं वेगवेगळं पेमेंट या ठिकाणी होतं आणि पन्नास ते साठ हजार वेतन मिळतं. त्यानंतर जेव्हा तुम्ही परमनंट पोस्टवर येता तेव्हा तुमच्या पगारामध्ये दरवर्षी हजार ते दोन हजार रुपयापर्यंत महागाई भत्त्याप्रमाणे काय होत असते, वाढ होत असते. काय होत असते, आता एखादा प्रधान तंत्रज्ञ आहे तर एखादा उशिरा लागला असेल तर जास्त वाढ होते, तर त्यानुसार प्रत्येकाची त्या ठिकाणी काय वाढ होत असते. तर अशा प्रकारे तुमचा पगार या ठिकाणी अतिशय बेस्ट असं हे पद आहे. मित्रांनो, व्हिडिओ लाईक आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि या ठिकाणी हा व्हिडिओ इतर तुमचे जेवढे काही ग्रुप्स असतील त्या ग्रुपवर शेअर करा. आणि ज्यांना या पदाची बॅच जॉईन करायची असेल, नोट्स पाहिजे असेल, टेस्ट पाहिजे असेल त्यांनी सगळ्यांनी ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या क्रमांकावर काय करायचं आहे, संपर्क करायचा आहे. तर आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. चॅनलला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवून द्या. धन्यवाद.